मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, मस्तपैकी फ्रेश झालेलो हाव. बघू शकता ना, कामं मी सगळी झाली. कारण की माझा कसं माहिती आहे का, कामाच्या अगोदर मी मोबाईल पकडला ना तर माझं काम बाजूलाच राहतं, मग कामं होत नाही. हां, मग मी पहिला कामा झाली सगळी करून घेतली, मग मोबाईल घेतला मी हातामध्ये. मग आता काय बोलायचं त्या मोबाईलमध्ये बोला. चला मग. आई बघा कशी करते पोरांना. हा, नुसती काही ना काही बोलत असते. तिला पोरा पटतच नाही. ती बघा हाकलते पोरांना. मला गाईस, मी चालले आता कोल्याला मसाला आणण्यासाठी. मसाला काहीच माझा मी इकडे ठेवीत नाही, तिकडे कोल्याला असतं. डबा भरून आई तिकडे ठेवतं. इकडं आम्ही आई का बोलतं, इकडं मी बरोबर ठेवीत नाही ना, कसला हातबोट लागतात, मग तो मसाला खराब होतं. जेव्हा खपला ना मग जायचा आणायला मसाला. 10 किलो गाईस तिथं कुठून ठेवली मी. तेव्हा खपला ना तर मग घ्यायला जातो मी. आता मसाला नाही, मगून चालले मी आईजवळ, डबा भरून जेवण येतो. चला मग, आता बरोबर दिसतं. कॅमेरा बरोबर नाही ना गाईस. गाईस, माझा मोबाईल साधा आहे, आयफोन घ्यायचा मला, जरा दम करले मी. बाबू रडला आवाजाने. हे बघ बाबू कसं रडतो. हे बाबू, आतू आली, आतू, आतू आली, बघ ना, बघ बाबू, आतू आली. उठला तू? थांब, तुला एक गोष्ट सांगता मी. थांब, तुला गोष्ट सांगता एक. थांब, थांबा गाईस, याला एक गोष्ट सांगता, तुम्हाला बी सांगता मी. का रडतो तू? आता लढायचा नाही, लढायचा नाही बिलकुल. ओ मा बाबा, का लढतो तू? सोनू, आतू आली, आतू, आतू, आतू घेतलं ना मग गब्बस ना, गब्बस, गब्बस. बाबू, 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 बाबू.
मग गाणं बोल त्याला.
गाणं, गाणं.
कशाने कसे
तुझं गाणं येतं का? ओ, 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 ओ.
कासुंदे अगा अग पूजा बाई तू का ग बाई रुसली, का ग बाई रुसली, रुसली तर रुसून दे, मंडपी बसून दे, मंडपी बसून दे.
मामाची इथून. नाही, बॅटरी नाही त्यामध्ये.
मंडपी बसून दे, मंडपाला शोभा येऊन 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 दे ना, मंडपाला शोभा येऊन दे. तुझ्या भावाचा सैवर मांडिले.
चला गाईस, आता मी निघताव. चला रे पोरांनो, आता आम्ही निघताव कोणीला जायला. आपल्याला संध्याकाळी जायचा पण आहे जत्रेला. एक दिवस अगोदर गाईस, आमच्याकडे जत्रा भरतस अंबरनाथला. आता उद्या शिवरात्री आहे, आम्ही रात्रीच जाऊ दर्शनाला. दर्शन रात्री गेले आम्हाला दर्शन भेटतं. चला मग.
झोके असतील का?
जाम ताण लागली आम्हाला. आम्ही निरा प्यायला थांबल्या तीन गलासा. आम्ही निरा पिता गाईस आता. धर बाबू, धर.
ए, एवढं कशाला वाटतंय ते? काय
पहिली बार नाही
धर.
स्कूटी साईडला लाव, खालती पडशील.
चला.
एक हातान ब्लॉग, एक हातान खालती.
मग.
मीठ टाकायला लागतं. बघू कसं लागतं. बघू दे कसं लागतं.
सरबत असते.
सब्जा बिब्जा ठेवायला पाहिजे.
हे सब्जा नाही ठेवायला. काही काही सब्जा नाही.
चला गाईस, मी आता पोचलो घरा. ना घरा नाही नुसतं कालक कालक वाटतं गाईस बाबा. मला असं डोळ्याला नुसतं कालक कालकच येतं. ना मिनी आहे ना आणल्या हे बघा मस्त याचा ना आता मी भुसताव. टाइमपास आपल्या तोंडामध्ये. चला गाईस, तर अंग टाकता बाबा मैं.
शिंगांचा या लागले बघा.
त्या.
सॉरी.
याचा ना.
सॉरी, चणा खाल्ले एवढं.
पिक्चर लावलेला मस्त पैकी, मी नागाचा पिक्चर लावलेला बघता बघता मी आवऱ्या.
शिंगा आल्या बघा.
शिंगा नाही रे.
सॉरी.
चण.
चणा खाल्ले बघ, चण.
गाईस, तिने आवरत चण खाल्लं.
इकडं तिकडं टाकले बघा.
हे बघा, सगळी घाण झाली गाईस. आता मस्त का झाडू मारताव, लादी पुसताव ना आपल्याला संध्याकाळच्या जायचं जत्रेला. कारण की आज आमच्या इथं ना अंबरनाथला एक दिवस अगोदर जत्रा भरतो. मग संध्याकाळ झाली, डोकरीने जाम मना मरली ना, याचं न दिलं मला खायला, खा ना बोलते, बाहेर फेकू नको. मग तेच चाललं करत होतो, सगळे बाई इकडं पसारा पडले. हरभरे, याला काय बोलतात? हरभरे आले काही सगळे. ये ना. मग आता कुठे गेलती? लवकर लवकर सांग, कुठे गेलती? कुठे गेलती? बघ बघ, लोंबडी झाली लोंबडी. हा, आवरी घाबरतं बाहेर का जातं? हा, आवरी घाबरतं बाहेर का जातं? का जातं? का जातं बाहेर? का जातं बाहेर? का जातं बाहेर? जेनू, का जातं तू? मा बाबा.
का जाते तू बाहेर मला ते सांग. का जाते तू? का जाते बाहेर?
प्रीट.
ए बाबू.
तुला वशील वाटते.
उशीर नाही का? मी जाल रच्चे हरीचे बरोबर. हरीचे बरोबर चालले आम्ही रच्चे जत्रेला.
मी इथं जाणार आहे.
नको जाऊ नको. नको बोललो ना.
तुला का वशील वाटते?
अहो जाऊ नका रातचे.
संध्याकाळ, उद्या सकाळ.
नको जाऊ.
मी ना दवा आणलाय.
चला.
मला सांगून दवाखान्यात जायचं परवा गुरुवारी. मी पुढच्या मला बरी सांगत
मम्मी, तुझं औषध दे मला.
हे जरा अंग.
बरोबर दिसतं ना?
हा.
कुठे फिरायला चाललंय?
गाईस, मी आयफोन घेतलेला आहे.
आयपॅड.
आयपॅड.
अरे तर तुझा नाही, तू दादाचा.
ए खोलू का नाही हो?
ए मम्मी, तिने लोक लावले. हे बघ, काय लावले यांनी.
या आशूचा आहे आयपॅड.
पुढच्या महिन्यात पैसे नाही मागत.
याला लॉक खोलून दे शकतं.
काय लोक?
तुझा सिग्नेचर मूव.
माझा?
हा, सिग्नेचर मूव.
9 3 2 1.
गलत गलत.
लपून ठेवते पैसे.
हा, मला मॅच चालला. मला मॅच चालला.
5005.
बघी बाई, तिला वशील वाटायला लागली.
हे बघा. या आशूचा आयपॅड घेतो बघा बघा.
मी कोणता दे ना, मी कोणता दे.
थांब, हे घे.
5005 बाबू.
मला दवाखान्याला गेला नेते तू.
बाबू 2 0.
मला पण तिथं ए माया, तुला विचार सांगेल मामाला. जाऊ का घरी?
गाईस, बघू शकता आमच्या आईने किती सामान भरले. मी आणत नाही.
जा रे. मला सामान बघायला लागलं.
चिमटे घेतलं गाईस.
रंगीला.
बघला गाईस, मी यांचा खा शिवा देता ना. मग आता आमच्या आईने
चला इकडे तिची दाखव तिला. माझ्या अंगावर, त्याच्या अंगावर 100 रुपये झाले.
सगळं सामान आणले थोडं थोडं आईने. हा.
दुकानात आला तुला.
तो फुकटचा खायला बोलतो.
1000 रुपयाचे. मग
मॅगी कोणला?
तुला.
हे अख्खा मसाला होता ना का? तरी बी का आणलं आपण? बिर्याणी मसाला आणला का? बिर्याणी चावून आणलं बिर्याणीचा.
नाही ना, तर माझा पैसे नाही झाले. माझे पैसे झाले ना माझ्या अंगावर. त्यांनी त्याला बाटली ना दिली.
इको इको.
बाटली देवीची. मग तुला चिठी दाखव.
चला बाबा, चला गाईस, जायचा.
माझ्या अंगावर 100 रुपये.